मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये एक महिन्याच्या आतले सहा पिल्ल आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला पिल्लांच्या बापाची क्वालिटी पहा. सहा पिल्लांचा हा बाप आहे, पाहू शकता क्वालिटी. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस एकदम टॉपमध्ये. आणि हे आहेत सहा पिल्ल, चार बोकड आणि दोन पाटे आहेत. एक महिन्याच्या आतले पिल्ल आहेत हे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, body structure, punch face, bone size सर्व काही एकदम टॉपमध्ये. चार बोकड आणि दोन पाटी. सरासरी वजन आठ ते तेरा किलोपर्यंत आहे, आठ ते तेरा किलोपर्यंत. चार बोकड आणि दोन पाटी आहे. सहा पिल्लं विक्रीसाठी आहेत. यांची आई पण आपण पाहणार आहोत पुढे. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये पिल्लं आहेत हे. गाव किनगाववाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस एक्क्याण्णव अडुसष्ट. किंमत मित्रांनो वीस हजार रुपये पर नग सांगितलेले आहे. वीस हजार रुपये पर नग. एक महिन्याच्या आतले पिल्लं आहेत. सरासरी वजन आठ ते तेरा किलोपर्यंत, चार बोकड आणि दोन पाटी. आणि हे पहा, आईची क्वालिटी पाहू शकता पिल्लांच्या, एकदम टॉपमध्ये. दोन शेळ्याचे दोन दोन पिल्लं आणि दोन शेळ्याचे एक एक पिल्लू असे हे सहा पिल्लं आहेत. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी बीटल. धन्यवाद.